श्री स्वामी समर्थ. नित्यवंदिता तुळसी काळ पळे देशोदेशी. असाध्य रोगावर खात्रीचा, सुलभ, स्वस्त आणि अजिबात हानी न करणारा तुळशीचा गुण या सहा शब्दात भावभक्तीच्या मंजिरीत बद्ध करण्यात आला आहे. तुळस हे दिसायला छोटेसे रोपटे असते, तरी देखील भारतीय संस्कृती व परंपरेमध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असेही म्हटले जाते. तुळस अर्पण केल्याशिवाय केलेली विष्णूची पूजा ही व्यर्थ आहे. तुळशीची मंजिरी सर्व देवांची प्रतिनिधी मानली आहे. तुळस आरोग्यदृष्ट्या अतिशय महत्त्वाची आहे. तुळशीचे विविध गुणधर्म आयुर्वेदात सांगितलेले आहे. समुद्रमंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा त्याचे थेंब जमिनीवर पडले, त्यापासून तुळस या वनस्पतीचा जन्म झालेला आहे असे म्हणतात. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाची नसून ती आरोग्यदायी देखील मानली जाते. आता तुळस आणि तुळशीचा विवाह याबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. तर महापराक्रमी दैत्य जालंधर हा थोर पतिव्रता वृंदा हिचा पती. वृंदेचे पातिव्रत्य जोपर्यंत अढळ राहील तोपर्यंत जालंधराला मृत्यू येणार नाही असा त्याला वर मिळाला होता. दुष्ट जालंधराचा पराभव करण्यासाठी वृंदेचे पावित्र्य मोडीत काढणे गरजेचे होते. भगवान विष्णू जालंधराचे रूप घेतले आणि तिचे पावित्र्य भंग केले. यानंतर महादेव असुरांचा राजा जालंधराचा वध केला. यानंतर वृंदा सती जाते. वृंदा सती गेली. भगवान विष्णू या सर्व प्रकाराने मनोमनी दुःखी झाले. देवांनी जिथे वृंदेचे दहन झाले होते तिथे तुळशीचे रोप लावले. वृंदेवर आपण केलेल्या अन्यायाचे परिमार्जन व्हावे म्हणून कृष्णावतारात रुक्मिणी म्हणून जन्मलेल्या वृंदेशी भगवंतांनी लग्न केले. तो दिवस होता कार्तिकी द्वादशीचा. आपण आता तो तुळशीचा विवाह प्रारंभ म्हणून साजरा करतो. यंदा सन दोन हजार चोवीसमध्ये बारा नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी असून तेरा नोव्हेंबरपासून तुलसी विवाहारंभ होत आहे, तर पंधरा नोव्हेंबर रोजी तुलसी विवाह समाप्त होत आहे. कार्तिकी एकादशीला सर्व मंगल कार्याची सुरुवात केली जाते. तुलसी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी होय. या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोध उत्सव असे म्हणतात. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एकत्राने करण्याची रूढी आहे. अशा पद्धतीने आपण
अशा पद्धतीने आपण तुलसी विवाह हा साजरा करतो. श्री स्वामी समर्थ.